जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून devendra fadnavis आंना टार्गेट केलं जातंय असा खळबळजनक आरोप मंत्री नितेश राणेंनी केला. टार्गेट करणाऱ्यांची माहिती सरकारकडे आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यावर जरांगेंनी नितेश राणेंचा पाणउतारा केलाय. नितेश राणे म्हणजे चिचुंद्री असल्याचं म्हणत एकदा आंदोलन संपू दे मग बघतो किती दम आहे असा इशारा जरांगेंनी नितेश राणेंना दिलाय.
जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर सरकार किंवा प्रामुख्याने आमच्या फक्त devendra fadnavis साहेबांचीच अगर बदनामी करण्याचा कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं ती सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे. कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे, तिथे त्या ज्या रूटवरचे जे आजूबाजूचे जे लॉन आहेत तिथे ह्या लोकांना राहण्याबिण्यासाठी कोण सोय करतोय, या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे. म्हणून समाजाबद्दल सरकारची भावना अतिशय सरळ चांगली आहे की बाबा आम्हाला मराठा समाजाला सहकार्य करायचं, मराठा समाजाची उन्नती झाली पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांचीच आहे.
चिचुंद्री, चिचुंद्रीचे का पाय मोजिले का तुम्ही? तिला चार पाय आहेत का किती आहेत? मिळत लागणार इतके चिकाट पळत ती. आणि चिचुंद्री लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चिचुंद्री. नुसती आरडत चलती, नुसती आरडत चलती. त्यामुळे ते त्याचा दोषच नाही. आता एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादाला सांगितलं तुम्ही याला आवरा, एकदा आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे. थांब.
Zee 24 Taas.